एक रवली, एक रवली.
हो आमचो ओंकार, हे आमचे पब्लिक, हे फकीर फाट्या वयले, हे आमचे फकीर फाट्यावले पब्लिक. अली खंय अली तोंड दाखय. हो आमचो अली, हे हे फकीर फाट्यावयले पब्लिक. हा हे विकास घोडो, हे ग्रामस्थ गावातले आमचे.
आणि आमच्याकडे
हो आमचो ओंकार. हे फकीर फाट्यावरची शाळा, शाळेत तो हेंका ते जोक घातलेली ओंकाराक आमच्या पब्लिकान, आमच्या गाववाल्यांनी.
हत्ती ह्या एरियेंत धुमाकूळ घाली घालीत आहा आनी तो महाराष्ट्रासून त्याच्या जंगलातसून तो हांगासर भरकटलेलो आहा आनी तो वयानय ल्हान आसल्या कारणान तितको उपद्रवी ना तो अशें गेल्या तीन चार दिसां पासून दिश्टी पडलेलें आहा. हे आमचे हे आमचे सुदैव म्हणटा. तोच जर हत्ती जर मोठो आसलेलो तर तो ह्या एरियेंत धुमाकूळ घालूंक शकता आसलो. तरी पूण हांव तुमच्या ह्या माध्यमांतसून तुमी आतां उल्लेख केले, हे गेल्या वीस पंचवीस वर्सां पासून सगळे चौफेर हे जे विकासाची कामां चलत आहा सगळ्याक महाराष्ट्रात म्हणा गोंयांत म्हणा, तेका लागून ऑफकोर्स रानां कमी जाल्ली आहा आनी तेचेच हे परिणाम आहा. हे जशे महाराष्ट्रात दिश्टी पडटा तशें आमच्या गोंयांतय तशेंच दिश्टी पडटा. पूण हो हो हत्ती जो आहा तो महाराष्ट्रासून येयल्लो आहा, म्हणून थंय कितें तरी भयंकर हानी जाल्ली आहा, तेकाच लागून तो कळपासून सुटलेलो आहा. पूण हांव ह्या माध्यमांतसून सरकारा सगळ्यांक सांगूंक सोदता की गेल्या तीन चार दिसां पासून आमी पळयता आमचे मनीस वन आमचे वन रक्षक आहा जे ते सगळे आपली टीम घेवन ग्रामस्थ सगळे हुसकावन तेका महाराष्ट्रांत लायलो. पूण आमचे त्या पळय आमचे सरपंच उग्याचे सरपंचान नेतृत्व केलें सगळ्या लोकांचें, आमचे सुबोध महाले. पूण तीन चार तासात तो परत येयलो. हेचें कारण म्हटल्यार त्या सायडीन तेका गंडेल लावन आनी काय लावन मोठे फटाके लावन तेका त्या सायडीन ते घेयना. पूण आतां हो हत्ती कसो वयतलो तर ट्रेन हे आमचे हाडून वन वनपालान आमच्या वनपाल जो आहा आमचो कन्जर्वेटिव्ह ऑफ फॉरेस्ट तेका हांव विनंती करता. आमचे आतां आमदारय गेले, आमदारय वनमंत्री आमचे विश्वजीत राणे हेंकांय निवेदन दितले. पूण ह्या माध्यमासून हांव सांगूंक सोदता की हे जो हत्ती जो आहा तो ट्रेन हे हाडून काम करपी हाडून तांकां त्या योग्य माध्यमासून हत्ती आसता तेका घेवन एक हत्ती येता. आमी पळयता खूब कडेन असो हत्ती वस्तीन गेलो काय ते ट्रेन हत्ती घेवन येता आनी त्या हत्तीन तो तेका घेवन वयता. तसो तो हत्ती हांगासून तेंच्यांनी व्हरचो, नाजाल्यार तो हत्ती महाराष्ट्रांत ते लोक घेवचे ना आनी परत परत हो हत्ती असो येयत रावतलो. आतां आमचे ह्या परिसरांतले तिनय चारय गांवांतले म्हणजे फकीरपाटो म्हणा, धनगरवाडो म्हणा, कडशी म्हणा, सकराळ म्हणा, तशेंच तोरशां हे लोक एकदम भियाल्ले आहा की जर तो लोक वस्तीन आतां येवपाची शक्यता आहा. तो जर तसो लोक वस्तीन येत तर आमची खूब हानी जावंक शकता एक वेळ, ती जावची न्हू. म्हण म्हाजी कळकळीची विनंती आहा सरकारा कडेन की ताबडतोब हो हायवे कडेन पावल्लो आहा तेच्या वरसून तो केन्नाय प्रवेश करूंक शकता. तेका ह्या विनंतीसून ह्या हेतूसून म्हाजी विनंती करता हांव की ताबडतोब वेळ न दवरता सगळे ट्रेन हे धाडून तो हत्ती आसा त्या रानात घेवन जावचो आनी तेच्या खातीर हांव सरकारा कडेन मागणी करता.
येयल्लो आहा. जे जंगलां सोंपयल्ली आसा आनी तेतून करून मोपा एअरपोर्ट येदो व्हडलो येयल्लो आसा, चारय बाजूक जी घातलेली आहा, लाखांनी जमीन घेतलेली आसा आनी तेतून करून दिल्लीवाले असो की कोणूय असो, ते गव्हर् सेंट्रल गव्हर्मेंटा कडल्यान तेंचे सिंगल विंडो म्हणून मेळिल्ले आहा. तेंची प्रत्येक ठिकाणी कंपनी जावन तांकां काही कोणी आपलो गोवा गव्हर्मेंट असो, कोणूय असो, पंचायत असो, नगरपालिका असो, तांकां कसलीय तांकां विचारूंक शकना, कायदो कानून तांकां लागत ना. हेचेर कितें म्हणणें? जी जागा गेल्ली आसा जनावरांसाठी, जे जागा असली, जे जनावर हे दोंगर असले ते काबार जाल्ले आहा, तेच्या बद्दल.
हे तुमचे शंबर टक्के निश्चितच आसा की ज्या जनावरांक रावपाक जागा आसली ती जागा आज काही कारणांक लागून जागा आज सपाटीकरण चल्लेलो आसा, मोठ्या प्रमाणात कॉन्क्रिटीकरण चल्लेलो आसा. त्यामुळे ही जनावरां माणसाच्या गांवांनी घुसपाचो प्रयत्न करतात, कारण तांकां रावपाक सुवात नासल्यामुळे. तरी गव्हर्मेंटान हेंची एक तरतूद करपाची की रिजर्व फॉरेस्ट आसा त्या फॉरेस्टात व्हरून तांकां तैनात करपाची गरज आसा. आनी ह्यो जो हत्ती आसा ह्यो दोडामार्ग तालुक्यांतसून आमच्या गोंयान येयल्लो आसा, कारण ह्याच्या पयलीं तेणी मोरल्या केरी एका मनशाक चिरडलेलो आसा आनी ह्याच हत्तीन, ह्या हत्तीचे वय आसा धा वर्सां आनी तो एकदां जर उद्रेक जालो तेचो तर तो कोणाक आयकना. अशी धोक्याची पातळीचेर ह्यो चल्लेलो हत्ती आसा. जरी तेणी आतां दोन चार दिवसाक आमकां कांय त्रास केलो नासत तर हेच्या फुडें आमी कांय सांगू शकना.
पण माझ्या पद्दती प्रमाणे आणि म्हायती प्रमाणे फॉरेस्ट डिपार्टमेंट योग्य दिशेन आपली पावलां ठेयल्लेली आसात, योग्य दिशेन ते बंदोबस्त करतात. ते आतां चार दीस फॉरेस्ट माणसां सगळीं आसात आनी स्थानीक लोक तांकां सहकार्य करतात. पण आमचे जे वनमंत्री आसात विश्वजीत राणे, हे मोठो डिस्टन्स ना, चाळीस किलोमिटराचो डिस्टन्स आसा तेंच्या मंत्रालया पासून हय पर्यंत. त्यामुळे तेंच्यांनी ताबडतोब ती खबरदारी घेवन आपली मोठी मोठे पथक एक हत्ती धरपाचे तैनात करून ते धाडपाची गरज आसा. कारण ह्यो हत्ती जस्ट हायवेक तेंकून आसा आनी हायवेच्या बाजूक सगळे गांव आसात बारीक सारीक. ह्यो जर खंय घुसात तर गांवान जाल्यार मनुष्य हानी जावं शकता, नुकसान जावं शकता. हेचेर आजच्या दिसा भितर हेचेर तोडगो काडपाची गरज आसा की तो कशा पद्दतीन आमी ताका बंदोबस्त करतले असो. आनी स्थानीक लोकय सहकार्याक भरपूर आसात. फॉरेस्ट डिपार्टमेंट योग्य तरेन काम करतात, तेंच्यांनी कांयच आपल्याक कमी ठेवना. आमचो काल गोव्याचो सरपंच मोपा हत्ती आसलो तेन्ना तेंच्या बरोबर आसलो तैनात आनी तो पूर्ण काल संपूर्ण दिवस मोपा तळ टोकून आसलेलो. तेणे एक व्हिडिओ तयार केल्लो लोकांक की तुमी जागरूक नागरीक जागरूक रावा म्हण, कारण तुमकां धोको आसा म्हण. तर हांव म्हाज्या माध्यमातून ह्या तोरशा ग्रामपंचायत किंवा उगवे पंचायत येणाऱ्या सगळ्या नागरिकांक आव्हान करता की ह्यो हत्ती आमच्या इलाक्यात इल्लेलो आसा तोरशाक, जाल्यार सगळ्या नागरिकांनी आपआपले घरां किंवा आपापली भुरगीं आसात तांकां सेफ्टी दवरपाची गरज आसा. आनी काला का का काळाची पावलां वळखून तेंच्यांनी संपूर्ण दीस रात जागरूक रावपाची गरज आसा आनी आपल्या घराचे लायटी पेटोवन दवरपाची गरज आसा. कारण रातचे लायटी पेटले आसात जाल्यार ते हत्ती थंय घरा कडेन पावनात, काळोख आसल्यार ते पावतात. ताका त्या दृश्टीन पावलां उचलपाची आसात. सरकाराक हांव विनंती करता की सगळ्या तोरशे ग्रामस्थाच्या वतीन की तेंच्यांनी योग्य तो निर्णय घेवन त्या हत्तीचो बंदोबस्त करपाची गरज आसा आनी ह्या लोकांक दिलासो दिवपाचो गरज आसा. उरलो प्रश्न हे हत्ती म्हणा किंवा काही जनावरां म्हणा, ही आज खरोखरच रानां नश्ट जावपाक लागला. त्या दृश्टीन तशा पद्दतीन जनावरां भायर सुटपाक लागला. तेंचोय दोश कांय ना, काय तांकां उलोवपाक कळना किंवा तांकां सांगपाक कळना, ती मुकट्यांनी रस्तो गावता त्या वाटेन भायर सरता.